फोंडा तालुक्यातील श्री नवदुर्गा देवस्थान बोरी येथे मोठ्या भक्तिभावात जत्रा दीपोत्सव आणि पारंपरिक सांगोत्सव साजरा करण्यात आला मंदिर परिसरात दिव्यांच्या झगमगटात भक्तांनी देवीचं दर्शन घेतलं पारंपारिक सांगोड कार्यक्रमानं उत्सवाला सांस्कृतिक रंग चढला तर स्थानिक ग्रामस्थ आणि भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत संपूर्ण परिसर भक्तिमय झाला दिवसाप मिळ बरं दिसता दोन दिवसां उपास करून सुद्धा फुले एनर्जेटीक उत्तर दिवसा उमेद आम्ही वर्सन वर्स हा नव्हे डेली आम्ही दोन दिवस उपास करता सर दिवसांनी पुजारी वार्षिक कार्तिक पौर्णिमा गोया पहिली जात्रा दिवसकार दिवसकार आमचे पहिली खूप लोक येतात आणि ते आम्ही आता पहिली लेट जाताले डेडा बी असले पहिली आम्ही सांगोड आम्ही करताले पण आता धाक सुरू गेला धाक सुरू झाली सकाळी आम्ही आता बेगीन धाक दिवचल बर पडतात उपास असता कोणा दफर येतात पण सद्भव मग आता भरपूर ती बी दिवस भेटतात आणि एक बरे सगळं सोपतात आणि आमचं जे सगळे बोरेचे जे लोक असा जे गोयभरात जे दुसरे दुसरेकडे पावले असा सगळ्यांना मागत की अशीच आमची देवीची सासाय सगळ्यांचे आशी तसेच प्रत्येक गोयकारांचे देवीची सथाय असे करून आम्ही जे काम जे धंदो असा जे बाकीची कार्या आी बरी जाऊची गोयांची कार्या कार्य बरी ती गोय समृद्धी आणि फुडे आम्हाला जेव्हा वतभेन सगळे वागून बरे भशेन एकमेकां एक एक एकवट लेक्चरात राहत आणि पुढे वचत्त मागणी देवीकडे करतात त्यांचा आशीर्वाद सगळ्या गोयकारांचे असं येतो आयज दिवजोत्सव आता पण सगळे माता भैगिनी आमचं जे आय सगळ्यो सगळ्या गोयभरचं ज्यो सांगणे केल्ले असतात थोडे वार्षिक परंपरेन येतात आता हर पण आमची दिवजां चालू असत आम्ही आज नियर बाय आता साडे धा अकरा दिवस चालू आनी आणि तीन अडीच तीन पर्यंत चलताली आमचे मुख्य सांगपाचे म्हणजे सांग कसे असं की आमचे का जो कार्तिक उनव असा ती गोय जात्रा चालू जाऊ दीस आणि हासल्या जशी जात्रा चालू झाली आमच्या नजरेके जशी जात्राली बाकी गोंयचे मागीर जात्रो चालू होतात आणि मुख्य एक मुख्य आमच्या भक्तगणांना सगळे गोंयच्या लोकांक सांगपा एक आशिल्ले की आम्ही आता गेले तीन दोन तीन महिने तीन आमी हमासेचा उत्सव चालू केलो आसा एक बरे ओल्ड आमी एक दीपदान करता बांधारा बांधार नोकाव्यात दीप दान करता म्हणून एक नोट मेळो तात्तो सतराशे आसा बुक आनी तातूंत भितर नोट एक झाला त्याच्यामुळे सुटले आणि हा त्या अयोध्ये गेल्लो वाराणसी गेलो दीप दीपदान करता ते पले ते दीप आता आतां भाग्यलक्ष्मी दीप पूजन दुर्गा दीप पूजन चालू आनी लोकांचो बरो प्रसाद प्रतिसाद असा बाकीचे आता बाकीचे सगळे एक वर्ष करत कसे लोकांना ठरवले पण आता बरं तो प्रतिसाद असा आणि मागणी असा की बाकीच्या लोकांनी सगळे ताजी लाभ घेवचो बाकीचे दोन शब्द तुम्हाला असा ते आमचे सेक्रेटरी बघ सांगतलो सुनील सावकार की जात्रेची आमची सुरुवात कार्तिक पूर्वेची पहिली आमची आवळी भजनान जाता चार तारखेक पाच तारखेक काल नौका विहार झालो आणि आज जी आजचे सकाळपुढे अवसर आलो तरंग नारायण देवळाकडे गेले थंच्या हंगा आले आणि आता दिवजांक प्रारंभ झाला असा जवळजवळ अडीच ते तीन हजार भगिनी आमच्यो दिवजो दिवजोत्सव सादर करतात बोरी नवदुर्गा ही अशी एकच देवस्थान आमचे की तिका वर्षात दोन जात्रा जातात एक कार्तिक पौर्णिमा आणि दुसरी जात्रा जी आमची राम रामजन्म आणि बोरी नवदुर्गेच्या जात्रेच्यान सबंद गोयभर जत्रोत्सवाक सुरुवात हय स्टार्टींग हंगच्या ही पहिली जात्रा आणि दुसरी जात्रा जी आसा आमची जन्म म्हणजे ती हका गुढीपाडव्याच्या सुरू जाता आणि पहिले ताचे षष्टी दिसा म्हणजे सिंह वाहन आमचे सप्तमीक लालखा अष्टमीक सुखासन नवमीक आमचो वीरपत्र जो सबंद गोंयभर फेमस आसा आणि दसमीक रथ जो आमच्या नारायण देवळाकडे होता आणि आणि थंच्या परत हंगा आणि जत्रोत्सवची मागे सांगत जाता भाविकांनी आणि मोठ्या प्रमाणात लोक आतून सहभागी जातात आज आमचा जत्रेचा तिसरं दिस म्हणजे आज दिवस झाले की सांची मागी जत्राची समाप्ती जाता आज सकाळच्या मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी आणि लोकांनी भाविकांनी हे जत्रोत्सवात भरपूर प्रमाणात गर्दी झाली असा आणि देवी नवदुर्गेचं कृपाशीर्वाद सगळे भक्तगणांचे सगळे भाविकांचे सगळे महाजन कुळावी सगळ्यांचे उरचो अशी नवदुर्गे प्राची प्रार्थना विनंती करता